गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि याच निमित्तानं पुण्यात आयथिंग आली माझा जन्म गुजरातला माहिती आणि त्यामुळे गुजरातला गेल्यामुळे मला खरोखर गुजरातचा इतिहास जास्त माहिती होता पण आज इथे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांच्या आल्यानंतर मला मी त्यांचा जो वाडा बघितला आणि मला त्यांच्याबद्दलच्या ज्या गोष्टी कळल्या मला थोड्या चांगल्यावर काटा आला आणि असं वाटलं की दर्शन करायला आणि आरती करायला पुण्यामध्ये गणपती उत्सव आहे मी ना पहिल्यांदा सांगितलं सो त्यामुळे मी पहिल्यांदाच बघितलं पण मला असं वाटतं की मी जेवढं बघितलं मला सांग उत्साह तेवढाच आहे लोकांमध्ये मी सगळीकडे जिथे बघते तिथे सगळीकडे आनंद आणि आणि आता मी तेच विचारत होते आज शनिवार आहे त्यामुळे तीन चार, चार वाजेपर्यंत पर अशी असणार आणि इतक्या लोक छान बाप्पाचं स्वागत करणार आणि बाप्पासाठी येणार तर मला पण मजा नव्हते त्यामुळे मी याच्यावर कमी करू शकतो तेच म्हणत होते मी आता जेव्हा इथून गर्दीत नाही सगळ्यांकडे लहान लहान गोष्टी सगळ्याला बसला या लागल्यासारखं वाटत होतं मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले पण मी कधी लहानपणापासून नेहमी पुण्यात यायचं मला खूप इच्छा होत ते जमलं आज इतक्या वर्षांनंतर आज मला पुण्यात यायला पाप्पाकडे खूप काही मागितलं ते तुम्हाला लवकरच कळेल कारण मला माहिती माझ्या पाप्पा मला देणार आहे ते सगळं सो मी पुढच्या वर्षी तुम्हाला सांगितलं मागच्या वर्षी मी काय मागितलं होतं ते पूर्ण झालं कारण मागच्या वर्षी मी मागितलं आकडे जे फक्त टाईट असतात ई